अप्पर तहसील कार्यालय रद्द अप्पर तहसील कार्यालय रद्द स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा मोहोळच्या व्यापाऱ्यांना नग्न करणाऱ्या सरकारचा मोहोळचा व्यापारी नग्न करणाऱ्या प्रशासनाचा पानघर अप्पर तहसील कार्यालय रद्द पानघर अप्पर तहसील कार्यालय रद्द मोहोळच्या व्यापाऱ्यांना नग्न करणाऱ्या सरकारचा मोहोळच्या व्यावसायिकांना बुडवणाऱ्या प्रशासनाचा मोहोळचं महत्व कमी करणाऱ्या याच प्रशासनाचा गांभीर्य कळवावं
नाही नाही दररोज त्या त्यावेळेला आम्ही फोनवरून पण प्रत्येक
आज तिसरा दिवस आहे.
गांभीर्य कळवावं.
गोष्ट सांगतोय.
अहो साहेब म- मोहोळ तालुक्याचा प्र- म- व्यापार आणि व्यवसाय नग्न केलाय मोहोळची इज्जत अशी आमच्यासारखी घालवली म्हणून आज आमच्या स्वतःची इज्जत सोडून आम्ही आज प्रशासनासमोर आलोय तरीही प्रशासन लक्ष देत नाही आम्ही मोहोळची इज्जत जशी चालली आहे तशी आमची गेली ही दाखवायचं प्रतिकात्मक आंदोलन केलं आम्ही आज
आज तिसरा दिवस आहे. कोण सुद्धा नाही तिथं. दररोज दोन कोट पाच कोट मोहचं नुकसान आहे. बाजारपेठ बंद केली व्यापाऱ्यांनी. लक्ष घालायला पाहिजे ना तुम्ही.
प्रत्येक गोष्ट आम्ही कळवतोय जे काय आहे ते आपल्या भावना कळवतो.
yes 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 thank you
Mohol तालुका संघर्ष समितीचा.
Panghar upper तहसील कार्यालय रद्द.